श्री स्वामी समर्थ. गुरुपौर्णिमा. महिलांनो बघा, गुरुपौर्णिमा आपल्या आयुष्यातला खूप महत्त्वाचा आणि खूप प्रभावी असा दिवस असतो. येत्या बघा दहा जुलैला गुरुवार आहे. दहा जुलैला गुरुपौर्णिमा आहे. गुरुपौर्णिमेपर्यंत महिलांनो आत्तापासूनच आपल्याला अतिशय प्रभावी आणि खूप आपल्याला लाभ देणाऱ्या अशा सेवा करायच्या आहेत. कोणी एकवीस दिवसांची सेवा करतो, कोणी अकरा दिवसांची सेवा करतो. तर बघा आज मी तुम्हाला सगळी माहिती सांगणार आहे. गुरुपौर्णिमा दोन हजार पंचवीस या दिवसापर्यंत आपल्याला एकवीस दिवसांची स्वामींचे सगळ्यात प्रभावी सेवा कशी करायची आहे की ज्यामुळे इच्छापूर्ती शंभर टक्के होईल. मनामध्ये कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण होईल. त्यानंतर काही अडचणी समस्या चालल्या असतील तर दूर होण्यासाठी मदत होईल. आपले स्वामी आपल्या सगळ्यांच्या पाठीशी असतात आणि जे त्यांची सेवा करतात त्यांची तर ते साथ कधीच सोडत नाहीत. तर या उपायाविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आजचा व्हिडिओ खरंच खूप महत्त्वाचा आहे, खूप प्रभावी अशी सेवा मी तुम्हाला सांगणार आहे. आता एकवीस दिवसांची सेवा म्हणजे बघा वीस जूनमध्ये येणारा जो शुक्रवार आहे, या आठवड्यातला शुक्रवार वीस जूनपासून जर तुम्ही सेवा सुरू केली तर बरोबर दहा जुलै गुरुवारी एकवीस दिवस पूर्ण होतात. अशी ही एकवीस दिवसांची सेवा असते. सेवा काय, नियम काय, ही सगळी माहिती मी तुम्हाला सांगेन. आणि बघा सगळ्यात पहिले मी तुम्हाला सांगते की सेवा केल्याने काय होणार आहे. ही सेवा आहे ना, ही तुम्ही आता घरात करा, त्याची परतफेड जी आहे ती तुम्हाला स्वामी कधी ना कधी नक्की देतील. आपल्या आयुष्यात बघा माणूस म्हटला म्हणजे त्याच्या आयुष्यात सुख येतात, त्यानंतर दुःख येतात, दुःखानंतर परत सुख येतं. तर हे आपलं चालूच असतं. कष्ट आपल्याला करायचेच आहेत, पण आपल्या कष्टासोबत नशिबाची साथ मिळवण्यासाठी आपल्याला अध्यात्माची गरज पडते. तर काही सेवा आपल्याला कराव्या लागतात. म्हणून आपल्याला अशा शुभवेळी जर काही सेवा केली तर त्याचा जास्त फायदा होऊ शकतो. तर बघा ही सेवा स्त्री, पुरुष, मुलं, मुली कोणीही करू शकतो. त्यासाठी असे काही नियम नाही. ताई मी हे आहे, मी ते आहे, मग मी काय करू शकते, असं काही नाही आहे. तुमच्या मनात आलं की सेवा करायला सुरुवात करू शकता. बघा स्वामींची सेवा जर तुम्ही सुरू केली, अशक्यमधली गोष्टसुद्धा शक्य होते. जे मिळवण्यासाठी तुम्ही खूप प्रयत्न करत आहात, तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा आहे पण ती इच्छा पूर्ण होतच नाही. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सेवा सांगणार आहे. ती सगळ्या समस्यांवर, अडचणींवर शंभर टक्के मार्ग मिळवून देणारी अशी ही सेवा आहे. गुरुपौर्णिमा हा दिवस महत्त्वाचा आहे. गुरुपौर्णिमेपर्यंत ही सेवा करणार आहोत, त्यामुळे नक्कीच बघा. तुम्हाला फक्त माझी विनंती आहे, सेवा करायची इच्छा असेल तर व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा. तुमच्या सगळ्या शंका आहेत त्या दूर होतील. आता आपल्याला माहिती आहे की दहा जुलैला गुरुवार आहे आणि बघा गुरुवारीच या दिवशी गुरुपौर्णिमा आलेली आहे. त्यामुळे नक्कीच या दिवसाचा आपल्याला फायदा करून घ्यायचा आहे.
आपल्या सगळ्या स्वामी सेवेकरांना माहिती आहे की गुरुपौर्णिमेला केंद्रामध्ये दिवाळीसारखं वातावरण असतं. म्हणजे बघा, इतकं तिथे आनंदाचं वातावरण असतं, अगदी पर्वणीच असते. कोणी काही सेवा करत असतो तर कोणी गुरुपद घेत असतो, कोणी पारायण करत असतो. तर अशा बऱ्याचशा सेवा तिथे केल्या जातात आणि या दिवशी महाराजांसाठी केलेली सेवा कधी पण वाया जात नाही. आता मी तुम्हाला सेवा सांगणार आहे. एकवीस दिवसांची आहे. तुमच्या मनातली इच्छा बघा, कुठली पण गोष्ट आहे ना, ती तुम्ही संपूर्ण मनाने अतिशय श्रद्धेने करा तर त्याचा फायदा होतो. उगाचच कोणीतरी बळजबरी सांगितलंय, मनामध्ये नाही भाव आणि सेवा करायची, असं केलं तर त्या सेवेचा उपयोग होत नाही. म्हणून बघा, तुमच्या मनापासून इच्छा असेल तर तुम्ही सेवा करा आणि दुसरी गोष्ट म्हणजे मनापासून करा. आता ही सेवा मी तुम्हाला सांगितली की वीस जूनपासून आपल्याला या सेवेला सुरुवात करायची आहे. गुरुपौर्णिमेपर्यंत दहा जुलैपर्यंत बरोबर एकवीस दिवस सेवा जी आहे तर ती पूर्ण होत असते. आता एकवीस दिवसांचा अनुष्ठान करायचं आहे. अनुष्ठान म्हणजे बघा फार काही नाही, मनामध्ये आपल्याला ठाम ठरवायचं आहे की मला ही सेवा करायचीच आहे. आपल्याला माहिती आहे की सेवा जी आहे ती शक्यतो आपण संकल्पयुक्त करतो. आता संकल्प म्हणजे महिलांनो फार मोठी गोष्ट असं काही नाही आहे. आपल्याला फक्त जवळपास स्वामींचं केंद्र असेल तर तिथे जाऊन तुम्हाला नारळ खडीसाखर घेऊन जा. स्वामींना जे काही मनामध्ये आहे ते तुम्ही अगदी मनापासून सांगा. सगळं काही आपण जसं आपल्या आईवडिलांना मनापासून सांगतो तसं मनामध्ये जे आहे तसं ते आपल्या स्वामींना सांगायचं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे मी ही सेवा करते, ही निर्विघ्नपणे पार पडू द्या आणि मला तेवढी ताकद द्या सेवा करण्याची, हे आपल्याला मागणं घालायचं आहे. तुम्ही काहीही मागणं नाही घातलं तरी पण चालेल, पण स्वामींना नमस्कार आणि मुजरा करायचा आहे. तुमच्या जवळपास स्वामींचं केंद्र नाही, घरी तुमच्या स्वामी समर्थांचा फोटो असेल, देवाऱ्यासमोर तुम्ही आपले देव सगळे असतात त्यांना नमस्कार करा, खडीसाखरेचा नैवेद्य दाखवा, फूल अर्पण करून नमस्कार करा, दिवा अगरबत्ती लावा आणि मनामध्ये जे काही आहे ते तुम्ही सांगा, प्रार्थना करा. याला सुद्धा संकल्प म्हटलं जातं. आणि संकल्प रोज करायची गरज नाही. बघा, तुम्हाला अगदी देवासमोर बसून काहीतरी मागितलेच पाहिजे असं नाहीये. आपण देवाकडे मागतो बरोबर आहे, पण देव आहे, आपले स्वामी जे आहेत, जेव्हा जे द्यायचं आहे ते योग्य वेळेतच देत असतात. कितीही तुम्ही काहीही करा पण योग्य वेळेतच मिळतं. म्हणून नेहमी देवासमोर रडगाणं गाण्यापेक्षा तुम्ही एकदा फक्त तुम्ही मनापासून प्रार्थना करा, जे काही मनामध्ये आहे ते सांगा, सेवेला सुरुवात करा, सेवा मनापासून करा. दुसरी गोष्ट म्हणजे पूजा मांडणी करायची गरज आहे का, की यासाठी पूजा मांडणी करायची गरज नाही आहे?
पण काही स्त्रियांना अगदी छान असं व्यवस्थित करून सगळं करायला आवडतं. तशी तुमची इच्छा असेल तर एखाद्या पाटावर वस्त्र ठेवून स्वामींची मूर्ती किंवा फोटो ठेवा. आपण जो ग्रंथ वाचणार आहे तो ठेवा. रोज तिथे साखरेचा जरी नैवेद्य ठेवला किंवा आपल्या घरात जे सात्विक अन्न शिजतं त्या अन्नाचा नैवेद्य दाखवला तरी पण चालेल. नाही पूजा मांडायला वेळ नाही मिळाला तुम्हाला, बघा महिला वर्किंग असतात, तुम्हाला पूजा मांडायला वेळ नसेल तर अजिबात गरज नाहीये, नाही मांडली तरी पण चालेल. आता एकवीस दिवसांच्या सेवेमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा रोज अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ अशा अकरा माळी, एक माळ म्हणजे एकशे आठ वेळेस असं स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर दुसरी सेवा म्हणजे tarak mantra. स्वामींचा सगळ्यात प्रभावी, सगळ्यात शक्तिशाली असा मंत्र म्हणजे tarak mantra. अकरा वेळ स्वामींचा tarak mantra म्हणायचा आहे. अशक्य ही शक्य करतील स्वामी. मग तुम्ही tarak mantra म्हणताना रोज एक ग्लासभर पाणी भरून ठेवा, ते समोर ठेवा आणि त्या पाण्याकडे बघून तुम्ही जर tarak mantra म्हटला किंवा त्याच्यावर उजवा हात ठेवून tarak mantra म्हटला आणि त्यानंतर ते पाणी घरातल्या सगळ्यांना पियायला द्यायचं आहे. यामुळे घरातल्या व्यक्तींना काही नजर बाधा वगैरे लागली असेल तर ती निघून जाते. तर तुम्ही असं रोज अकरा वेळेस tarak mantra म्हणायचं आहे. पण आता सेवा करताय तर करायला काही हरकत नाही असे माझे मत आहे. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे अजून महत्त्वाचं, स्वामी चरित्र सारामृताचा रोज एक पाठ. स्वामी चरित्र सारामृत कसं आहे हे मी तुम्हाला स्क्रीनवर पण दाखवते. स्वामी चरित्र सारामृताचे एक ते एकवीस अध्याय आहेत. रोज संपूर्ण एक पारायण म्हणजे संपूर्ण ग्रंथ तुम्हाला एका दिवसात वाचायचा असतो. असं आपण एकवीस दिवसांची सेवा करणार आहोत. एकवीस दिवस पारायण संपूर्ण ग्रंथ आपला वाचून होणार आहे. ठीक आहे, ते कळालं तुम्हाला? रोज एक अध्याय नाही म्हणत आहे मी, एकवीस अध्याय आहेत तर ते रोज संपूर्ण ग्रंथ वाचायचा आहे. एक ते एकवीस अध्याय वाचायचे आहेत म्हणजे एक पारायण होतो. तर ही सेवा ह्या संपूर्ण सेवेचा म्हणजे अकरा माळी स्वामी समर्थ मंत्राचा जप, अकरा वेळेस tarak mantra आणि स्वामी चरित्राचा संपूर्ण ग्रंथ हे तुम्हाला वाचायला दीड तास लागतो. बघा आता कोणी म्हणेल की मी वर्किंग आहे, माझं लहान बाळ आहे किंवा घरामध्ये जॉईंट फॅमिली आहे वगैरे, या सगळ्या गोष्टी काहीही कारण असू शकतं, मला जमत नाही, मी काय करायचं? तर बघा अकरा माळी जप आणि tarak mantra हे तर झालंच पाहिजे. यासाठी फार वेळ अजिबात लागत नाही, अगदी दहा ते पंधरा मिनटं लागतात. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला जर संपूर्ण अध्याय वाचणं जमत नसेल तर तुम्ही बघा सात दिवसामध्ये एक पारायण म्हणजे सात त्रिक एकवीस म्हणजे गुरुपौर्णिमेपर्यंत तीन पारायण किंवा तीन दिवसामध्ये एक पारायण म्हणजे एकवीस अध्याय आहेत तर तीन दिवसामध्ये एक पारायण किंवा तुम्हाला जसं जमेल तसं एकवीस तारखेपर्यंत म्हणजे बघा दहा जुलैपर्यंत आपल्याला गुरुपौर्णिमेपर्यंत जेवढी जास्त पारायण तुम्हाला करता येतील तसं करा.
एकाच बैठकीत वाचायचं का? तर तसं पण नाही आहे, कारण समजू शकते, पण मनामध्ये सेवा करायची असते. महिलांना काही ना काही बघा, कोणीतरी बेल वाजवतो, कोणाच्या घरी लहान बाळ आहे, कोणत्या कामासाठी उठावं लागतं. शक्यतो तुम्ही अशी वेळ बघून घ्या, ती फक्त तुमच्या स्वतःची असते. त्यामध्ये तुम्हाला काही अडचण आली, काही उठावं लागलं तरी पण चालेल, परंतु तुम्ही नंतर स्वामींना मुजरा करून परत तुम्ही सेवेला लागू शकता. तर जेवढे आपण जास्त पारायण तुम्हाला करता येतील तेवढे करा. एक दिवसात तुम्ही दोन पारायण केले तरी पण चालेल. तुम्हाला एक वेळ असेल नक्कीच तुम्ही करू शकता. आता हे झालं की सेवा कशी करायची, काय करायची. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दुपारी बारा ते साडेबारामध्ये आपल्याला सेवा करायची नाही आहे. हा एक नियम आपण बघा स्वामी सेवेमध्ये पाळत असतो. पुढची गोष्ट म्हणजे माझे अकरा गुरुवार चाललेत, नऊ गुरुवार चालले किंवा रोजची नित्यसेवा चालली आहे. नित्यसेवा ही त्यातच पकडायची आहे का? ही जी एकवीस दिवसांची सेवा आहे तर ती त्याच्यातच पकडायची की दुसरी करायची? तर बघा, ज्या तुमच्या रेग्युलर सेवा चालू आहेत, अकरा गुरुवार, नऊ गुरुवार, नित्यसेवा ही सेवा वेगळी आहे आणि ही एकवीस दिवसांची सेवा जी आहे ही पूर्ण वेगळी आहे, हे लक्षात घ्या. आता बघा, एकवीस दिवसांमध्ये बऱ्याच स्त्रियांना पिरियड्स येतात. म्हणजे खूप अशा कमी महिला असतील की ज्यांना एकवीस दिवस अजिबात काही बरोबर परफेक्ट त्याच दिवशी म्हणजे पारायण झाल्यानंतर आली किंवा पारायण सुरू होण्याआधी आली, असं खूप कमी महिला असतील. अगदी बोटावर मोजण्या इतक्या महिलाच असतील. पण बऱ्याच स्त्रियांना पिरियड्स येऊ शकतात. तर समजा तुम्हाला माहिती आहे, तर आता बघा ही सेवा आपल्याला वीस तारखेपासून सुरू करायची आहे. तुम्हाला माहिती आहे की तुमचे वीस पासून तुम्हाला एकोणीस किंवा वीसला तुम्हाला पिरियड्स येणार आहेत, तर सेवा तुम्ही थोडी आधीपासून सुरुवात करू शकता. काहींना समजा हा व्हिडिओ उशिरा बघितला पण मनामध्ये इच्छा झाली सेवा करायची, ज्या दिवशी तुम्ही व्हिडिओ बघाल तुमच्या मनामध्ये इच्छा झाली त्या क्षणापासून तुम्ही सेवेला सुरुवात करू शकता. माझं म्हणणं इतकंच आहे, दहा जुलैला गुरुपौर्णिमा आहे, तोपर्यंत जेवढी जास्त जमेल तेवढी सेवा करायची आहे. जेवढे स्वामी चरित्राचे जास्त पाठ जमतील तेवढे करायचे आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे मला सेवा करायची इच्छा आहे पण एवढा एक दीड तास मला नाही जमत आहे, मग कमीत कमी तुम्ही अकरा माळी जप आणि अकरा वेळेस tarak mantra ही सेवा करायची आहे. अजून बऱ्याच छोट्या सेवा मी तुम्हाला सांगणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. तर आता एकवीस दिवसाची सेवा मेन आहे, तर ते कळालं. तर तुम्हाला एकवीस दिवसाच्या सेवेसाठी अशा पद्धतीने तुम्हाला सेवा करायची आहे. काही तुम्हाला छोटे छोटे नियम पाळायचे आहेत. भरपूर लोक आहेत ज्यांना एकवीस दिवसाची सेवा केली आणि सेवा सुरू असतानाच एकवीस दिवसाच्या आत त्यांना दोन ते तीन दिवसातच अनुभव आलाय, त्यांची इच्छा पूर्ण झाली आहे. बऱ्याचशा अडचणी असतात बघा, जसं आपण सेवेला लागतो तर काहींच्या पूर्ण होतात, काहींच्या सेवेला बसले की त्रास होतो, घरामध्ये भांडणं होतात, सेवा करायची इच्छा होत नाही, चिडचिड होते. हे का आपले प्रारब्धाचे भोग असतात. कारण की सेवा जी आहे ते आपण जे पाप केलेले कळत नकळतपणे त्याचं म्हणजे त्याच्यासाठी त्या सेवा रुजू पडतात आणि त्यानंतर मग आपल्याला त्याचं पुण्य मिळायला लागतो. यामध्ये बोलायला गेलं तर खूप आहे, पण लक्षात ठेवा, एकवीस दिवसांची सेवा खरंच कधी वाया जात नाही. मूल न होणे, नोकरी लागत नाही, लग्न जमत नाही, नवरा बायकोचं जमत नाही आहे, काहीही अडचणी असतील तर ही सेवा करा. शंभर टक्के या सेवेने तुमच्या समस्या सुटतीलच. असाध्य गोष्टीसुद्धा साध्य होतील, इतकी ताकद आहे या सेवेमध्ये. गुरुपौर्णिमेची सेवा खरंच खूप महत्त्वाच्या आहेत. जशी जमेल तशी सेवा करा, नामस्मरण करा. संकल्पयुक्त सेवा शक्यतो घरात केली पाहिजे. आता बरेचसे लोक विचारतात काही घरांमध्ये मांसाहार वगैरे, बघा या नियमांचं मी तुम्हाला सांगते, कारण नियम खूप महत्त्वाचे आहेत आणि आपल्याला त्याचं जास्त टेन्शन असतं. त्यामुळे बघा नियम जसं की मी तुम्हाला सांगितलं, दुपारी बारा ते साडेबारामध्ये सेवा करायची नाही आहे. ब्रह्मचर्याचे पालन वगैरे करायची गरज नाही आहे. हा नियम तुम्ही नाही पाळला तरी चालतो. मांसाहार कटाक्षाने टाळला पाहिजे. गुरुपौर्णिमेपर्यंत अजिबात घरामध्ये मांसाहार केला जाणार नाही याची काळजी घ्या. ताई मी खात नाही पण घरामध्ये करून द्यावा लागतो. घरातली काही लोक इतके हट्टी असतात, त्यांच्यासमोर आपण काहीही करू शकत नाही. अशा वेळेस तुम्ही काय करा, तुम्हाला सेवा माहिती आहे, तुम्हाला आज नॉनव्हेज करायचे आहे तर तुम्ही पहिले सकाळी सेवा करून घ्या, नंतर मग काय ते तुम्ही करा. त्यानंतर तुम्ही म्हणजे असं नका करू की आधी स्वयंपाक केला आहे नंतर सेवेला बसला, अशी चूक करू नका. तुम्ही थोडं लवकर उठा. माहिती आहे आपल्याला त्रास होतो, घरातले सगळेच लोक समजून घेतात असं नसतं. तुम्ही पण बघा लक्षात घ्या, घरातल्या सगळ्यांनी दादांनी एखादी स्त्री घरासाठी करते तिला कसा सपोर्ट करता येईल हे तुम्ही बघा. दुसरी गोष्ट म्हणजे बघा, जसं की मी तुम्हाला सांगितलं की मासिक धर्म वगैरे असेल तर तुम्ही आधी थोडी सेवा सुरू केली तरी पण चालेल. जेवढे जास्त जमेल तेवढी सेवा तुम्हाला करायची आहे. तुम्हाला जमत असेल एका दिवसात तुम्ही दोनदा सेवा केली तरीसुद्धा चालेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बघा, आता सुतक असेल तर आपल्याला सेवा करता येणार नाही. अर्थात हा नियम सगळ्यांनाच माहिती आहे. सुतकाचे दिवस तुमचे पूर्ण झाल्यानंतर तुम्ही सेवा करू शकता. पण अचानक सेवा सुरू केली आणि अचानक सुतक आलं तर ती सेवा जी आहे तर ती तुम्हाला नंतर पूर्ण करायची आहे. अर्धवट सोडू नका, कारण आपण संकल्प केलेला असतो, ती गोष्ट बोललेली असते, त्यामुळे ते पूर्ण करायची असते. आणि बाकी मासिक धर्म वगैरे सुतकामध्ये आपण नामस्मरण करू शकतो. नामस्मरणाला कसलेही बंधन, काही नियम नाहीत, त्यामुळे तुम्ही नामस्मरण करू शकता. उपवास करायची गरज नाही. एकवीस दिवस उपवास करायची गरज नाही आहे. तुम्ही फक्त गुरुवारी केला पहिल्या दिवशी तुम्हाला वाटत असेल तरीसुद्धा चालेल. तुम्ही परान्न खाऊ नका. सेवा कुठलीही करा, कुठलेही पारायण करा, यासाठी मी म्हणत नाही परान्न टाळलेच गेले पाहिजे. परान्न म्हणजे दुसऱ्याच्या घरामध्ये शिजलेले अन्न. ताई मी हॉस्टेलला राहतो, मला बाहेरचे खावं लागतं, ती गोष्ट वेगळी आहे जिथे पैसे देऊन खाता.
ते परान्न म्हटलं जात नाही. परान्न म्हणजे कोणीतरी आणून दिलं, शेजाऱ्यांनी वगैरे बघा. दु-, दुसरी गोष्ट म्हणजे आपण काही छान भाजी वगैरे केली, आपण देतो, त्याला परान्न असं म्हटलं जातं. तर तुम्ही परान्न वगैरे खायचं नाही. खरंच बघा, हे दिवस खूप महत्त्वाचे आहेत, खूप प्रभावी अशी सेवा आहे. महाराजांवर विश्वास ठेवा, अशक्य गोष्टसुद्धा ते शक्य करून देतात. फक्त एकच करायचं आहे की जी सेवा करू ती मनापासून करा आणि ही सेवा जी आहे ना ती तुम्हाला बघा सगळं काही देऊन जाईल. तुम्हाला याची परतफेड, या सेवेची परतफेड जी आहे ते शंभर टक्के मिळेल. आपले स्वामी आपल्या पाठीशी नेहमी उभे राहतात. फक्त कोणाला कधी द्यायचं, काय द्यायचं, योग्य वेळ पाहूनच ते देत असतात. तर बघा, सेवा तुम्ही नक्की कराल अशी मी अपेक्षा करते. तर अशा प्रकारे मी तुम्हाला संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Swami Maze Guru या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.